या चहा घ्यायला घ्या ताई चहा. तुमचा झाला चहा, माझा झाला आहे, घ्या तुम्ही. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आमच्याकडे ऊन पडलंय दादा. हो का? आमच्याकडे आभाळ आले आहे. आमच्याकडे आभाळ आले आहे. झाले अशा ताई, आता एक तास झाला. आता लोक किती थांबणार? एक तास झाला ताई. जय सद्गुरूच बोला तर मला. हो का? चालेल अशा, चालेल ताई, पण जय सद्गुरू ताई म्हणावं लागेल. मला कळेल. जय सद्गुरू ताई. हो चालेल. मी लगेच ओळखलेलं मगाशी, तुमच्या टायपिंग वरनं मी लगेच ओळखलं होतं. मी मुद्दामच नाव बदलले बरोबर. जय शिवराय जय शिवराय म्हणत आहेत. जय सद्गुरू ताई. दादांना पण नाही ओळखले ना? ओळखले, ओळखले दोघांनी, ओळखले दोघांनीही, दोघांनीही ओळखले. काय बोलले? वरती आहेत बघा कमेंट्स.
एलिमेंट कनेक्ट वरती कमेंट्स आहेत. तीन सात ओके ओके हम्म हम्म. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. मी ज्ञानदीप ताई दादा आणि शिवा दादा यांना नाही सोडत. हो ना, काय सोडायचं आहे? पहिल्यापासून आहोत आपण, काय सोडायचे? युट्यूब वरनं मग मला सोडणार काय? मला सोडणार? मला सोडणार जगदगुरु साई सद्गुरुताई? मला सोडणार का? नाही दादा सोडणार. हा ताई, एकदा येऊन जावा ना ज्ञानदीप ताईंच्या घरी. तिघांना सो सोडत नसते. ओके. ताईंच्या घरी.